नमस्कार, गवाराच्या शेंगा आणि आलूची भाजी अशा प्रकारे एकदा नक्की करून पहा, नक्कीच तुम्ही दोन पोळ्या शिल्लक खासाल. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर कढईमध्ये मी दोन पळी तेल गरम करून घेणार आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये एक चमचा जिरं आपल्याला तडतडून घ्यायचं आहे. जिरं तडतडल्या गेलं की दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालून घेऊया आणि त्यासोबतच एक मोठ्या आकाराचा कांदा मी इथे बारीक चिरून घालणार आहे. कांदा जो आहे आपल्याला तेलामध्ये साधारणतः एक दोन मिनटं परतून घ्यायचा आहे गुलाबीसर रंगाचा होईपर्यंत. कांदा गुलाबीसर रंगाचा झाला की त्यानंतर एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून आपण यामध्ये तेलामध्ये घालून घेऊया. टोमॅटो घातल्यानंतर आपल्याला पुन्हा एक मिनिट परतून घ्यायचा आहे. फुल गॅसवर सतत चमच्याने मिक्स करत राहा. भाजी करताना एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची आहे, यामध्ये मसाले जे आहेत जितके जास्त व्यवस्थित आपण भाजून घेऊयात तितकीच जास्त भाजी ही चविष्ट लागते. मिनिटभर टोमॅटो परतून झाल्यानंतर एक चमचाभर मी लसणाची पेस्ट घालून घेणार आहे. साधारणतः सात ते आठ लसणाची पेस्ट मी इथे केलेली आहे. लसणाची पेस्ट घातल्यानंतर पुन्हा आपण व्यवस्थित परतून घेऊयात मिक्स करत तीस ते चाळीस सेकंद. लसूण तेलामध्ये परतून झाल्यानंतर यामध्ये चिमूटभर हिंग, पाव चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, एक चमचा धनेजिरे पूड. लाल तिखट जे आहे ते तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करून घेऊ शकता. आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि अगदी अर्धी वाटी पाणी आपण यामध्ये घालून घेणार आहोत. यामध्ये मी गरम पाण्याचा वापर करणार आहे. एका बाजूला मी गरम पाणी करून ठेवलेलं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला मिनिटभर फुल गॅसवर याला तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचं. एक मिनिट झालेला आहे साधारण. मसाल्यांना व्यवस्थित तेल सुटलं गेलं आहे. तर आता मी इथे एक वाटीभर गवाराच्या शेंगा ज्या आहेत व्यवस्थित स्वच्छ पाण्यातून अशा प्रकारे तोडून घेतले आहेत ते आपण यामध्ये घालून घेऊया. आणि त्यासोबतच एक मोठ्या आकाराचा बटाटा घेतला, साल काढून स्वच्छ धुवून अशा प्रकारे उ फोडी करून घेतल्या, त्या फोडी देखील आपण यामध्ये घालून घ्यायचा. व्यवस्थित मसाल्यांसोबत मिक्स करून घेऊया. आणि त्यानंतर मी यामध्ये दीड ग्लास गरम पाणी घालून घेणार आहे. जर तुम्हाला भाजीमध्ये थोडासा रस्सा पाहिजे असेल तर तुम्ही दीडऐवजी दोन ग्लास पाणी घालून घ्या, कारण मी या भाजीमध्ये जास्त रस्सा नाही ठेवणार म्हणून दीड ग्लास पाणी घालून घेतलं. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि पाव चमचा मी इथे गरम मसाला घालून घेणार आहे आणि त्यासोबतच चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं मध्यम गॅसवर आपल्याला भाजी होऊ द्यायची आहे. वेळ कमी असेल तर तुम्ही भाजी जी आहे डायरेक्ट कुकरमध्ये देखील फोडणी देऊ शकता, पण कुकरमध्ये भाजी फोडणी दिल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये एकच ग्लास पाणी घालायचं आहे, कारण भाजी जी आहे कुकरमध्ये पटकन होत येते होऊन येते. तर हे बघा आपले बटाटे झाले की नाही आपण चेक करून घेऊया. तर मस्त आपले गवार आणि बटाटे शिजले गेलेले आहेत. तर सरळ शेवटी मी यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घेणार आहे, म्हणजे ग्रेव्ही जी आहे मस्त आपली अशी जाडसर होते. आणि त्यासोबतच थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून व्यवस्थित मिक्स करा आणि गरमागरम भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत सर्व करून घ्या. एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.